जामनेर नगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज माघारीनंतर 26 तारखेला सकाळी 11 वाजता उमेदवारांना चिन्हांचे वाटप केले जाणार आहे. तसे पाहिले तर राष्ट्रीयकृत किंवा प्रादेशिक राजकीय पक्षांना यापूर्वी चिन्ह असल्याने त्यांना प्रचारात काही अडचण येत नाही. त्यांनी प्रचारसुद्धा केलेला आहे. खरी अडचण आहे ती अपक्ष उमेदवारांची. अपक्ष उमेदवारांना 26 तारखेला 11 वाजता चिन्ह मिळणार आहे. ही चिन्ह घेऊन त्यांना मतदारांसमोर मते मागायला जावे लागणार आहे. मतदान 2 डिसेंबरला होणार असल्याने 30 तारखेला सायंकाळी 5 वाजेपर्यंत मतदानासाठी सार्वजनिकरित्या फिरता येणार आहे. म्हणजेच मतदानाची मुदत, प्रचाराची मुदत 30 तारखेला सायंकाळी 5 वाजता संपेल. या 5 दिवसांच्या कालावधीत अपक्ष उमेदवारांना आपले चिन्ह आपल्या प्रभागातील सुमारे 3 ते 4 हजार मतदारांपर्यंत पोहोचवणे गरजेचे आहे. इतक्या कमी कालावधीत आम्ही आमचे चिन्ह मतदारांपर्यंत कसे पोहोचवावे अशी चिंता अपक्ष उमेदवारांना लागून राहिली आहे. राष्ट्रीयकृत पक्षाच्या उमेदवारांनी आपल्या प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. प्रचाराची पहिली फेरी जवळपास संपण्याच्या मार्गावर आहे. जामनेर शहरात भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी शरद पवार पक्ष, शिवसेना उद्धव सेना ठाकरे, राष्ट्रवादी अजित पवार गट, वंचित बहुजन आघाडी आदी पक्षांचे उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. या व्यतिरिक्त बहुतेक सुमारे 25 ते 30 अपक्ष उमेदवार देखील लढतीत आहेत. या अपक्ष उमेदवारांची खरी कसरत आता सुरू होणार आहे. बघूया काय होते ते.